नमस्कार भक्त हो, भक्ती रस यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा भोगीचा दिवस हा केवळ सण नसून आयुर्वेद, धर्मशास्त्र आणि अध्यात्म यांचा संगम आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत भोगीच्या दिवशी कोणती भाजी वर्ज्य आहे आणि शास्त्र काय सांगते, भोगीला करायचे खास उपाय, आरोग्य, धन, सुख समृद्धीसाठी योग्य कृती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भोगीचे धार्मिक व शास्त्रीय महत्त्व. शास्त्रानुसार भोगी हा दिवस ऋतुसंधिकाल आहे. शरीरातील कफ व वात दोष वाढलेले असतात, त्यामुळे हलके, सात्विक व उष्ण अन्न आवश्यक असते. या दिवशी चुकीचे अन्न घेतल्यास आजार वाढू शकतात, मन अशांत होते, नकारात्मक ऊर्जा वाढते. भोगीच्या दिवशी कोणती भाजी वर्ज्य शास्त्रीय कारणांसह. एक, वांगी. आयुर्वेद व धर्मशास्त्रानुसार वांगी तमोगुणी मानली जातात. कफ व पित्त वाढवतात, त्वचारोग व ॲलर्जी वाढवू शकतात. धार्मिक कर्मात वर्ज्य, म्हणून भोगीच्या दिवशी वांगी खाऊ नयेत. दोन, टोमॅटो. आम्लयुक्त असल्यामुळे पित्त वाढते, सर्दी, खोकला, घसा दुखणे वाढते, ऋतुबदलात अपायकारक. तीन, बटाटा. जड व स्टार्चयुक्त, पचनशक्ती कमी करतो, कफ वाढवतो, आळस निर्माण करतो. चार, कांदा व लसूण. धर्मशास्त्र काय सांगते? कांदा लसूण राजस व तमस गुण वाढवतात. पूजा, व्रत, उपवासनेत निषिद्ध. मन अस्थिर होते. मांसाहार व मद्य तामसिक अन्न, नकारात्मक ऊर्जा वाढवते, पुण्यकर्माचा नाश करते. भोगीला कोणती भाजी व अन्न शुभ? चवळीची भाजी, मेथी, पालक, शेपू, कोबी मर्यादित, बाजरी व ज्वारीची भाकरी, तिळाची चटणी. हे अन्न शरीर गरम ठेवते व रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. भोगीच्या दिवशी करायचे खास उपाय, अत्यंत प्रभावी. एक, भोगी स्नानाचा उपाय. सकाळी लवकर उठा, अंघोळीच्या पाण्यात टाका काळे तीळ, हळद, तुळस पाने, आवळा असल्यास. हे स्नान नकारात्मक ऊर्जा दूर करते. तिळाच्या तेलाचा दिवा. अंघोळीनंतर घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघरात तिळाच्या तेलाचा दिवा लावा. शास्त्रानुसार शनिदोष कमी होतो, दारिद्र्य दूर होते. तीन, सूर्यपूजन उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, म्हणत ओम सूर्याय नमहा अकरा वेळा मंत्र म्हणत सूर्याला अर्घ्य द्या. आरोग्य, तेज आणि आत्मविश्वास वाढतो. चार, अन्नदानाचा उपाय. भोगीच्या दिवशी गरिबाला अन्न, तिळगुळ, गरम कपडे दान करा. पुण्यवृद्धी होते, घरात लक्ष्मी स्थिर राहते. पाच, घरातील नकारात्मकता दूर करण्याचा उपाय. संध्याकाळी गोमूत्र अर्क किंवा धूप, तिळाचा दिवा, घरात धुपारती करा. वास्तुदोष व नकारात्मक ऊर्जा कमी होते. भोगीच्या दिवशी काय करू नये? उशिरा उठू नये, थंड पाणी अंघोळ टाळावी, राग भांडण करू नये, जुने फाटके कपडे घालू नयेत, अपवित्र विचार टाळावेत. समारोप.
भक्त हो, शास्त्रानुसार भोगीचा दिवस योग्य प्रकारे पाळल्यास आजार दूर होतात, घरात सुख समृद्धी येते, नवीन वर्षाचा प्रारंभ शुभ होतो. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, भक्तिरस चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येक माता भगिनींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू भक्तिरस चॅनलवर, तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ.